गोंदियाच्या आमगाव येथील तांदूळ व्यापारी वीरेंद्रकुमार लिल्हारे यांनी कमी दरात तांदूळ देण्याचे आमिष देऊन एक कोटी रुपयांनी फसवणूक झाल्याची तक्रार गोंदिया शहर पोलिसात दिली होती. या अनुषंगाने गोंदिया पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली असता धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. फिर्यादी वीरेंद्रकुमार लिल्हारे यांना तांदळाचे व्यापार नव्हे तर पैसे दुप्पट करण्याचे आमिष आरोपींनी दिले होते. एक कोटीच्या बदल्यात दोन कोटी रुपये देऊ अशी बतावणी केली होती. मात्र फिर्यादी यांनी आरोपींना एक कोटी रुपये दिल्यानंतर त्यांना दुप्पट पैसे मिळाले नाही. त्यामुळे त्यांनी पोलिसात तांदळाच्या व्यापारात एक कोटी रुपयांची फसवणूक झाल्याची तक्रार दिली. या प्रकरणात गोंदिया शहर पोलिसांनी मध्य प्रदेश राज्यातील छिंदवाडा येथील एका महिलेसह तिघांना ताब्यात घेतली असून त्यांच्याकडून टोयोटा कंपनीची एक कार आणि लहान मुलांच्या खेळण्याच्या पाचशे रुपयांच्या नोटा व एक सुटकेस असा मुद्देमाल जप्त केला असून या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक किशोर पर्वते करत आहेत. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी अद्यापही फरार असून त्याच्या शोधासाठी पथक नेमण्यात आली असल्याची माहिती गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी दिली आहे.
आपल्याकडे वीरेंद्र कुमार लिल्हारे यांनी तक्रार दिली होती की तो राईस मिल ओनर आहे आणि त्यांनी छिंदवाड्याच्या काही व्यापाऱ्यांसोबत दहा ट्रक तांदूळ एक करोडमध्ये घे घ्यायचा म्हणून असा सौदा झाला होता. त्या संबंधानं त्यांनी व्यापाऱ्यांनी सांगितलं की आमचे तांदूळ गोंदियाला आलेले आहेत, तुम्ही पैसे घेऊन या. त्यानंतर सदर व्यापारी हा गोंदियाला जैस्तंभ येथे आला. त्यानंतर त्यांनी पैसे हँडओव्हर केले आणि पैसे हँडओव्हर केल्यानंतर ते व्यापारी पळून गेले आणि यांना काही चावल मिळालं नाही. अशा तक्रारीवरून त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केला. गुन्ह्याच्या चौकशीमध्ये आपण काही आरोपींना अटक केली. आरोपी अटक ज्या इथं कामधेनू हॉटेल आहे त्या ठिकाणी थांबले होते आरोपी, त्या हॉटेलची आम्ही झडती घेतली. त्याच्यामध्ये आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली एक कार टोयोटा कंपनीची ती मिळून आली. त्या कारमध्ये आम्हाला काही चाइल्ड बँकमधल्या पाचशे रुपयाच्या नोटा, जे लहान मुलं खेळण्यातल्या नोटा आणि एक सूटकेस, एक दोन त्यांच्या हँडबॅग मिळून आल्या. त्या द अनुषंगाने आम्ही आरोपीकडे चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की हा तांदळाचा व्यापार नसून ते फिर्यादीला पाचशे रुपयाच्या नोटा देणार होते आणि त्या बदल्यात ते शंभर आणि दोनशे नोटा घेणार होते. तर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एक करोड तुम्ही आम्हाला द्या आणि हे पाचशे रुपयाच्या नोटा ह्या डबल करून देणार होते. अशा प्रकारचे त्या सध्या चौकशीमध्ये दिसून येत आहे आणि त्या स अनुषंगाने परत काही आरोपींना अटक केली आहे आणि परत चौकशी सुरू आहे.